छान मार्क घेतले आहेत, याचा मला अभिमान आहे. परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आणि न्यू हायस्कूल कारी या शाळेत शिकत होती, तरी तिने माझ्या इच्छेनुसार चांगले गुण प्राप्त केले. इथल्या सर्व शिक्षकांचं सहकार्य खूप लाभलं तिला. काही 10वीच्या वर्षात बऱ्याच अडचणी तिच्या आयुष्यात येऊन गेल्या, तरी पण तिने त्याला सामोरे जाऊन 92% 60 पॉईंट हे गुण घेतले. आणि ह्याहीपेक्षा माझी अशी अपेक्षा आहे, 12वीला ह्याहीपेक्षा माझी मुलगी ह्याहीपेक्षा चांगले गुण घेऊन ह्याहीपेक्षा चांगले गुण प्राप्त करेल अशी माझी अपेक्षा आहे. सर्व शिक्षकांचे आभार मानते. एवढे बोलून.
शुभांगी नवनाथ आहे. मी 10वी SSC बोर्डमध्ये 93.80 एवढे मार्क घेतलेले आहे. माझ्या या प्रगती मागे सगळ्यात जास्त आमच्या शाळेतल्या प्रत्येक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनामुळे खूप मदत झालेली आहे. मी त्यामुळे सर्व शिक्षकांना व त्यांना त्यांचे आभार मानते.
मला SSC बोर्डमध्ये 90% गुण प्राप्त झाले आहे, प्राप्त झालो आहे. ह्याचा पूर्ण श्रेय इथल्या सर्व शिक्षकांना जात आहे. त्यांच्यामुळे जेवढं शक्य झालेलं आहे की मला 90% भेटले आहे. सर्व शिक्षकांना व प्रिन्सिपल सरांना धन्यवाद.
यानंतर मी दीपक सरांना विनंती करतो. आपल्या एकूण 81 विद्यार्थ्यापैकी जवळपास 31 विद्यार्थी हे आपले विशेष प्रावीण्यामध्ये आहेत, म्हणजे 75 टक्क्यापेक्षा जास्त आहेत. 80 टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणारे एकूण 22 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये एकूण 26 विद्यार्थी आहेत आणि तृतीय श्रेणीमध्ये फक्त एक विद्यार्थी. अशा पद्धतीचा हा निकाल आपल्या शाळेचा आहे. तर आपण आता आपल्या मूळ कार्यक्रमाकडे वळूया, तो म्हणजे आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा. तरी मी अध्यक्षांच्या अनुमतीनं या सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. सर्वप्रथम आपण आज फक्त 90 टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणारे जे काही 9 विद्यार्थी आहेत, या 9 विद्यार्थ्यांचा प्राथमिक स्वरूपामध्ये आपण सत्कार करणार आहोत. तरी सर्वप्रथम 9वा क्रमांक जो मिळवलेला विद्यार्थी आहे, चिरंजीव राठोड यश राजाभाऊ, याला आणि याच्या पालकांना मी आमंत्रित करतो आणि अध्यक्षांना विनंती.
शालेय समितीचे सदस्य आदरणीय भास्करराव अंजीर सर आणि शाळेसाठी नेहमी उपलब्ध असणारे माजी विद्यार्थी नागनाथराव मोरे, सर्व पालक आणि सर्व गुणवंत विद्यार्थी यांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आता बोरचडे सरांनी सविस्तर असं आपल्यासमोर शाळेचा लेखाजोखा मांडलेला आहे. खरं तर हा जो निकाल आहे मार्च 2025चा, हा रेकॉर्ड ब्रेक निकाल आहे.
की यावर्षी परीक्षा अत्यंत कडक वातावरणामध्ये झाली. प्रशासन सुद्धा अतिशय सतर्क होतं. या तालुक्यातले शिक्षक दुसऱ्या तालुक्यात गार्डनसाठी गेले होते. अशा परिस्थितीत सुद्धा आपल्या शाळेनं यशाची उज्ज्वल परंपरा कायम केली. खरं तर यामध्ये सर्व आमच्या शाळेतील सर्व विषय शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सिंहाचा वाटा. लगेच आम्ही जून जुलैमध्येच दहावीचे जाहीर तासे घेतो, म्हणजे मोफत, की आपल्या एरियामध्ये ट्युशन सोय नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी 1 जुलैपासून नियोजन करतो. तीन विषय आहेत, गणित, इंग्रजी आणि विज्ञान विषय आहेत. आणि ते पुन्हा पुन्हा परीक्षा घेऊन आमचे बोरचाडे सर, वाघमारे सर हे पुन्हा पुन्हा परीक्षा घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जास्त सहभाग झाला. खरं तर हे श्रेय विद्यार्थ्यांचं आहे, आम्ही फक्त त्यांना पुश करतो. खरं त्यांनी रात्रंदिवस अभ्यास केला विद्यार्थ्यांनी आणि त्यांनी त्यांच्यामुळे त्यांच्या पालकाचं नाव झालं. आज त्यांच्यामुळे पालक या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. ते जे पालक आहेत त्या पालकांनी शाळेमध्ये नेहमी येऊन ज्या उणिवा आहेत त्या उणिवा आम्हाला दाखवून दिल्या आणि त्याचा आम्ही वेळोवेळी या ठिकाणी निरीक्षण केलं त्या ठिकाणी. तर या प्रसंगी मी एवढं सांगतो की हा जो निकाल आहे हा निकाल पूर्ण शालेय समिती अध्यक्ष, सदस्य सर्वांचा, न्यू हायस्कूल समूह, न्यू हायस्कूल परिवार यांचा एक मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या सर्वांचंच या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या पाठीत थाप देण्यासाठी सर्व पाहुणे मंडळी आली, पालकवर्ग आला, त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद.